उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धाराशिवचा दौरा करत पूरग्रस्तांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळेला कर्जमाफीच्या प्रश्नावरून अजितदादा शेतकऱ्यांवर भडकल्याचं दिसलं. तर सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही असं म्हणून अजित पवारांनी शेतकऱ्याला सुनावलं होतं. अजितदादांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी जोरदार टीका केली आणि आता त्यानंतर Ajit Pawar यांनी त्यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. बघूयात.
सोंग करता येत नाही. तुमच्या महिन्याचा असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही तेरा कोटी जनतेचं कुटुंब चालवतोय.
आता आपल्या सरकारकडे पैसे नाहीत, तिजोरी रिकामी आहे, पैशाचं सोंग आणता येणार नाही असं आमचे डेप्युटी सीएम म्हणतात.
शेतकऱ्यांच्या बाबतीत तर हे सरकार संवेदनशील नाहीच आहे.
मराठवाड्यासह सोलापूर जिल्ह्यात पावसानं थैमान घातलंय. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही मराठवाड्याचा दौरा करत शेतकऱ्यांच्या व्यथा बांधावर जाऊन जाणून घेतल्या. गुरुवारी अजित पवारांनी भल्या पहाटेपासूनच शेत शिवारात जात नुकसानीची पाहणी करायला सुरुवात केली होती. बीड आणि धाराशिवमधल्या अनेक शेतकऱ्यांशी अजितदादांनी संवाद साधला. मात्र धाराशिवमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा प्रश्न केल्यानं Ajit Pawar चांगलेच भडकले. सगळी सोंग करता येतात, मात्र पैशांचं सोंग करता येत नाही असं म्हणत दादांनी शेतकऱ्याला चांगलंच सुनावलं. मात्र अजित पवारांच्या या वक्तव्यावर चहूबाजूंनी टीका झाली आणि त्यानंतर अजितदादांनी त्यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
सोंग करता येत नाही. तुम्ही जसा तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमच्या महिन्याचा असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही तेरा कोटी जनतेचं कुटुंब चालवतोय, राज्य चालवतोय. आणि त्याच्यामुळं मी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री केंद्राची पण मदत घेणार आहे. कारण असं ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस जसं पंजाबला आणि हिमाचल प्रदेशला मदत झाली तसं केंद्र सरकार पण आपल्याला मदत करेलच.
तुम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस त्यांना समजण्याच्या करता त्याच्यातनं विरोधक हे कारण नसताना गैरसमज निर्माण करतात. मी तो शब्द जरी वापरला असला तरी सगळंच आम्ही तर बऱ्याचदा वापरतो, आपण पण घरात वापरतो, अरे बाबा नो सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. त्याच्यावर पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात. पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो. अशा प्रकारची नैसर्गिक संकटं येतात त्यावेळेस राज्य सरकार ताकदीनं अडकलेल्या अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, तिथल्या नागरिकांच्या, तिथल्या ग्रामस्थांच्या, तिथल्या मायमाऊलींच्या पाठीशी उभं राहत असतं आणि ते उभं राह राहणार, आम्ही राहतोय अशा प्रकारचा विश्वास मी त्यांना दिला.
अजित पवारांच्या या पैशांचं सोंग घेता येणार नाही या वक्तव्याचा संजय राऊत यांनी आज पुन्हा एकदा समाचार घेतलाय.
आता आपल्या सरकारकडे पैसे नाहीत, तिजोरी रिकामी आहे, ठेकेदारांकडून आलेला पैसा तिजोरीत गेलेला नाही. मग शक्तीपीठ मार्ग असेल, समृद्धी महामार्ग असतील, इतर काही कामं असतील, हा सगळा पैसा मुख्यमंत्री आणि त्यांचे प्लस डेप्युटी यांच्याकडे गेलेला आहे. तो काय लोकांपर्यंत जाणार नाही. एस आर एचा पैसा असेल मोठ्या प्रमाणात मुंबईतला, मग पैसे आणायचे कुठे? मुख्यमंत्री टोलवाटोलवी करतात. पैशाचं सोंग आणता येणार नाही असं आमचे डेप्युटी सीएम म्हणतात.
तर हे सरकार सर्वच बाबतीत असंवेदनशील आहे असा हल्लाबोल शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी केलाय.
हे सरकार संवेदनशील नाहीये असं नाही. सरकारच्या बाब शेतकऱ्यांच्या बाबतीत तर हे सरकार संवेदनशील नाहीच आहे. त्याच्याच बरोबर जे मध्यमवर्गीय मराठी कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे एक लाख कोटी रुपयाची थकबाकी या लोकांची तिथं झालेली आहे, त्यांच्या बाबतीत सुद्धा असंवेदनशील आहे. युवांच्या नोकरीच्या बाबतीत असंवेदनशील आहे, महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत असंवेदनशील आहे. आता तुम्ही म्हणताय की पैशाचं सोंग करता येत नाही, मग मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे आणि मग शेतकऱ्यांसाठी आणि आता लोक अडचणीत आले त्यांना द्यायला तुमच्याकडे पैसा नाही.
Ajit Pawar हे त्यांच्या रोखठोक स्वभावासाठी ओळखले जातात. मात्र त्यांच्या याच रोखठोक स्वभावामुळे Ajit Pawar अनेकदा गोत्यातही आल्याचं पाहायला मिळतंय. आता शेतकरी संकटात आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. जर एखाद्या शेतकऱ्यांना त्याच त्रासातून एखादा प्रश्न विचारला तर अजितदादांनी संतापण्यापेक्षा त्या शेतकऱ्याला समजून घेतलं असतं तर सारवासारव करण्याची वेळच आली नसती. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.